तर नितीन गडकरी यांनी तर मतदान केलं, पण नागपुरात त्यांच्याच विरोधात उभे असलेले काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांनी देखील अगदी सामान्य नागरिकांप्रमाणे रांगेत उभं राहून मतदान केलेलं आहे आणि नियम सर्वांसाठीच सारखे असतात, त्यामुळे या असं सामान्य नागरिकांप्रमाणे रांगेत उभं राहून त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे.
आम्ही वारंवार निवडणूक आयोगालाही या सगळ्या सूचना केलेल्या होत्या की मागच्या काळामध्ये आपण पाहिलं की भंडारा गोंदियामध्ये बाय इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मशीन बंद पडत गेल्यात आणि लोकांना मोठा त्रास सहन करावा लागला, अनेक लोकांना मतदानापासून वंचित व्हावं लागलं आणि म्हणून प्रिकॉशन म्हणून यावेळेस आम्ही तीच भूमिका घेतली होती. पण निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याला पाहिजे तसं सपोर्ट केला नाही आणि आज सकाळपासूनच्या मशीनी बंद पडतात आहे. त्याची कारणं अनेक सांगितली गेली की जास्त टेम्परेचर असतं त्याच्यामुळे मशीन बंद पडतात. आता सकाळी सकाळी आता एवढं टेम्परेचर नाही आहे तरी मशीनी बंद पडतात आहे. आम्ही हायकोर्टातही त्याच्यामध्ये गेलो होतो, माननीय हायकोर्टाने पण त्याच्यामध्ये अनेक निर्देश देऊन ठेवलेले आहेत आणि काही थोडी पण चूक होईल तर ते निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयोगाला याच्यामध्ये जबाबदार पकडलं जातं.
तर यवतमाळमध्येही असाच उत्साह दिसून येतोय. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी मतदान केलंय. त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदान करताना त्यांनी TV9शी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ऐकूयात काय म्हणतायत माणिकराव.
मध्ये नेहमीच मी हरू गावाला या ठिकाणी येऊन मतदान करत असतो आणि 45 वर्षानंतर पहिल्यांदा माझे गावकरी जिल्हा परिषद सदस्य होतो त्यावेळेला मला मतदान केलं होतं आणि 45 वर्षानंतर पहिल्यांदा मला मतदान माझे गावकरी करतायत याचे मला समाधान आहे. शेवटी इथे येऊन सर्व वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम मी सातत्यानं म्हणजे इथं आल्यावर करतो. माझी आईसुद्धा इथेच राहते. सर्वांचे आशीर्वाद घेऊन मग मी मतदानाला जातो.
तर भाजपचे उमेदवार अशोक नेते यांनी gadchiroli च्या झेडपी शाळेत मतदान केलेलं आहे आणि गेल्या 5 वर्षात या मतदारसंघात आपण अनेक विकास कामं केली असा दावा त्यांनी केलेला आहे आणि इथला ओबीसी समाज भाजपवर नाराज नाही तर काँग्रेसवर नाराज असल्याची टीका अशोक नेते यांनी केलेली आहे. अशोक नेते यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी, ते ऐकूया.
भाजप उमेदवार अशोक नेते यांनी gadchiroli च्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान करून आता कार्यकर्त्यांशी संपर्क सुरुवात केली आहे. अशोकजी, लढत काँग्रेस बरोबर आहे. काँग्रेसनी आरोप मोठ्या प्रमाणात केलेत की हा 5 वर्ष खासदार दिसलाच नाही.
खरं म्हणजे मी सर्वात प्रथम माझ्या gadchiroli चिमूर लोकसभा क्षेत्रातील सर्व जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल यासाठी की मागील निवडणुकीत त्यांनी मला प्रचंड मताने निवडून दिलं आणि प्रचंड मताने निवडून दिल्यामुळेच या देशाचं जे सर्वोच्च सभागृह आहे, ज्याला लोकसभा म्हणते, त्या ठिकाणी मला जाण्याची संधी दिली आणि जी संधी दिली त्या संधीचं मी प्रामाणिकपणे सोनं केलं. माझ्या लोकसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं मी खेचून आणले. जवळजवळ 15,000 कोटीचे कामं खेचून आणले, ज्यामध्ये रस्त्याचे कामं आहेत, पुलाचे कामं आहेत, नॅशनल हायवे, रेल्वे लाईन आहे, अतिक्रमण जमिनीच्या पट्ट्याचा प्रश्न आहे, वैनगंगा नदीवर 5 बंधारे मंजूर केले आणि याही वेळेस जनता माझ्या पाठीशी आहे. आणि एवढंच नाही तर सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, सर्व युतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यामुळे यावेळेस 100% नाही तर 101% माझा विजय होईल, यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही, मला विश्वास आहे.
पण काँग्रेसचा आरोप आहे की खासदार दिसला नाही.
खरं म्हणजे काँग्रेसजवळ कोणतेच आता प्रश्न नाही आहे, कोणतेच मुद्दे नाही आहे. आरोप करण्यापलीकडे काहीच त्यांच्याजवळ कारण नाही आहे. आणि खरं म्हणजे मी सांगायचं म्हणजे 2009 मध्ये मी निवडणूक जिंकली, हारलो होतो, फार कमी मताने हारलो, पण हारल्यानंतरही सतत मी फिरत राहिलो. 2014 मध्ये मी निवडणूक प्रचंड मताने जिंकलो फिरण्यामुळेच, आणि यावेळेस सतत फिरत राहिलो. पण या उलट उमेदवार 2014 मध्ये माझ्या विरोधात तो लढला होता आणि प्रचंड मताने हार खाल्ली, पण त्याचा चेहरा एकही दिवस लोकसभा क्षेत्रात दिसला नाही. पण मी सतत फिरत राहिलो, पण हा त्या चोराच्या उलट्या मोब्या अशा प्रकारचं त्यांचं हे कहाणी आहे.
पण बसपा आणि वंचित आघाडीचंही तगडं आव्हान आहे, ते मतांची टक्केवारी कुठेतरी त्या पद्धतीने तोडणार आहे आणि त्यामुळेच आमचा विजय सुकर आहे अशा पद्धतीचं काँग्रेस सांगते.
बसपा आणि वंचित जे आघाडी आहे, जेवढं चालेल तेवढा फायदा आमचा आहे. हे आमचे मतं खाणार नाही, हे काँग्रेसचे मतं खाणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला चिंता करण्याची जरूरत नाही, आवश्यकता नाही आहे.
ओबीसींच्या नाराजीबद्दल काय?
खरं म्हणजे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात आहे, इथे आहे, आदिवासी प्रमाण आहे, ओबीसी आहे आणि त्यांचं 19% आरक्षण जे 6% झालं होतं हे मागच्या सरकारचं काँग्रेसचं पाप आहे. हे ओबीसी समाजाला चांगलं ठाऊक आहे, चांगलं माहीत आहे. त्यामुळे आमच्यावर नाराज नाही तर उलट त्यांच्यावर नाराज आहे. याचा फटका काँग्रेसला बसणार आहे.
गेल्या वेळेला 24,000 नोटा मतदान झालं, ती मतदार कुठेतरी या वेळेला निर्णायक ठरू शकतो अशा पद्धतीचा दावा केला जातोय.
हे खरं आहे की मागच्या वेळेस ओबीसी समाजामध्ये काँग्रेसवाल्यांनीच संभ्रम निर्माण केला होता, त्याचा परिणाम नोटावर झाला विधानसभेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.